नमस्कार, मी शिवानी, Pune Prime News आपलं स्वागत. लग्नाच्या आमिषाने अनेक जणांची फसवणूक होत आहे. असाच एक प्रकार सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यात घडला आहे. एका युवकाचा खोटा विवाह लावून त्याचे सोने चांदीचे दागिने आणि रोख रक्कम घेऊन तीन लाख एकवीस हजारांची फसवणूक करण्यात आली आहे. या प्रकरणी सहा जणांच्या टोळीचा मोहोळ पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. पाच महिलांसह एका पुरुषाविरोधात मोहोळ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या प्रकरणातील चार महिलांना पोलिसांनी अटक केली असून त्यांना न्यायालयापुढे हजर केले असता तीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मोहोळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, देगाव येथील नितीन भोसले हे मुंबई येथील एका खाजगी कंपनीत नोकरी करतात. नितीन याचा थोरला भाऊ सचिन याच्या विवाहासाठी मुलगी शोधण्याचं काम सुरू आहे. नितीनच्या मावस भावाने विवाह जुळविणारा एजंट गंगाधर ढेरे याचा नंबर दिला होता. त्या नंबरवर नितीनने संपर्क साधला असता मुलगी आहे, मात्र लग्न जमलं तर रोख रक्कम अडीच लाख आणि गाडी भाड्यासाठी अकरा हजार रुपये रोख असे एकूण दोन लाख एकसष्ट हजार रुपये द्यावे लागतील अशी अट घातली. त्यानंतर मुलीकडच्या मंडळींनी व्हॉट्सॲपवर मुलीचे फोटो पाठवले. घरातील सर्वांना मुलगी पसंत पडल्यावर नितीन भोसले कुटुंबियांनी रक्कम देण्यास तयार झाले. दरम्यान मुलीच्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम असल्याने मुलीला माहेरी बोलावले. त्याप्रमाणे वडील व मुलगी तेरा एप्रिल रोजी रात्री बसने गेली. ते चौदा एप्रिल सकाळी साडेसात वाजता नागपूर हायवेवर उतरले. त्यावेळी शैलेशने रिक्षा करून मुलगी व विष्णू भोसले यांना अकोला बस स्थानकावर नेले. विवाहित मुलगी लघुशंकेचे निमित्त करून गेली, ती परतलीच नाही. तर शैलेशने आपल्याला घरी जाण्यासाठी गाडी येणार आहे, ती आली का बघून येतो असं सांगून तोही गायब झाला. बराच वेळ शोधाशोध केल्यानंतर विष्णू भोसले यांना ते दोघेही सापडले नाही. त्यावेळी आपली फसवणूक झाल्याचे विष्णू भोसले यांच्या लक्षात आले. घरातून जाताना मुलीने अंगावर सोन्याचे दागिने, फुले, झुबे, मंगळसूत्र, चांदीचे पैंजण व जोडवे असा एकूण त्रेपन्न हजाराचा ऐवज आणि घरातील रोख सत्तावीस हजार रुपये घेऊन गेली. त्यानंतर नितीन भोसले आणि त्याच्या कुटुंबियांना समजले की आपली फसवणूक केलेल्या महिला पेनूर येथील एका मंगल कार्यालयात प्रथमेश भोसले याच्याशी विवाह करण्यासाठी येत आहेत. त्या माहितीच्या आधारे भोसले कुटुंब पेनूर येथील मंगल कार्यालयात गेले. त्या ठिकाणी फसवणूक केलेल्या महिला त्यांना आढळून आल्या. नितीन भोसले कुटुंबियांनी तातडीने मोहोळ पोलीस ठाण्यात संपर्क साधून हा प्रकार सांगितला. पोलिसांनी कारवाई करत नवरी व अन्य तीन जणांना ताब्यात घेतले. या प्रकरणी चार महिलांना पोलिसांनी अटक केली असून दोघे जण फरार आहेत. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.